और मोदी जी आ गए हैं. अरे कौन आया, कौन आया? अरे कौन आया, कौन आया? ज्यांची आपण वाट पाहत होतो ते महाराष्ट्राचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र भाईंचं आगमन मंचावरती झालंय. मोदीजींनी आपल्या सगळ्यांना अभिवादन केलंय. मी धाराशिव आणि लातूर या दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्री दोघांनाही अशी विनंती करतो की आपण आदरणीय नरेंद्रभाई मोदींचं इथं स्वागत करावं. मित्र, धाराशिव, लातूर ही मराठवाड्याची भूमी, संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत आदरणीय नरेंद्रभाई आणि उद्धवजी ठाकरेंचं स्वागतही तशाच पद्धतीनं होत आहे. ज्ञानेश्वरांनी जो फेटा बांधला तशाच पद्धतीच्या फेट्याने आदरणीय नरेंद्रभाईंचं आपण इथं स्वागत करतोय आणि प्रभू विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपण त्यांना भेट करतोय. या संत भूमीमध्ये आम्ही त्यांचं स्वागत करतोय. मी म्हणतोय त्यापुढे आपण प्रतिसाद द्यायचा आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, तुकाराम महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की, संत गोरोबा काका की. महायुतीच्या या सभेला आवर्जून उपस्थित असलेल्या सगळ्या मंचावरील मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत. उपस्थित अफाट जनसमुदायाचंही पुन्हा एकदा मंचाच्या वतीनं स्वागत करतो. आणि ज्या महान माणसांचे शब्द आपण कानात ओतून घेण्यासाठी आतुर आहोत त्यातले प्रथम शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपण या अफाट जनसमुदायाला संबोधित करावं. आदरणीय उद्धवजी.
आपल्या हिंदुस्थानचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, रामदासजी आहेत, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, ही तर आता सुरुवात झालेली आहे, पण मी भाषणाला सुरू करण्याआधी पंतप्रधानांना खास धन्यवाद देतोय, कारण काल जो आपला जाहीरनामा प्रसिद्ध झाला त्या जाहीरनाम्यामध्ये जी वचनं दिली गेलेली आहेत तीच वचनं आणि तीच कारणं आहेत की ज्या कारणासाठी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती झालेली आहे. राम मंदिर आहे, काश्मीरचं 370 कलम काढून टाकणार म्हणून आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा जो शेतकरी आहे तो शेतकरी या जाहीरनाम्याचा केंद्रबिंदू आहे. नरेंद्रभाई, अनेक जण किंबहुना काँग्रेसवाल्यांनी मी असं ऐकलं की आपल्या जाहीरनाम्यावरती टीका केली की काय म्हणे आणि गेल्या वेळेचा जाहीरनामा पुन्हा प्रकाशित केलाय. ठीक आहे, नशीब तुम्हाला वाचता येतं एवढं सुद्धा खूप झालं, पण काँग्रेसवाल्यांनी सांगावं की तुमच्या जाहीरनाम्यामध्ये जी काही थापा आहेत, मी वचनं नाही म्हणत, गरिबी हटाव, अहो राहुलजी तुमच्या आजीबाईंपासून सुरुवात झालेली आहे, गरिबी हटाव गरिबी हटाव, तुमची हटली पण यांची कधी हटणार? आणि यांची गरिबी हटवण्यासाठी म्हणून आम्हाला पुन्हा आमचं सरकार तिथे आणायचंय. बाकीचे मुद्दे अनेक आहेत, पण मी नरसिंहरावांच्या वेळेचा एक मुद्दा म्हणा किंवा आठवण मुद्दा म्हणून सांगतो की त्यावेळेचं सरकार जे होतं ते अतिरेक्यांसमोर किंबहुना दहशतवाद्यांसमोर माना झुकवणारं होतं. पण आजचं आपलं जे सरकार आहे, पाकिस्ताननी जर का कुरापत काढली, मग तो उरीचा बदला असेल किंवा आता जो आपण हवाई सर्जिकल स्ट्राईक केला तो असेल, नुसतं बोलत नाही की पाकिस्तान को ठोक देंगे, ठोकते ठोकते हे आणि ठोकणारच. पण प्रधानमंत्रीजी, आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे की आता याच्या पुढे पाकिस्तान कुरापत काढण्या एवढा सुद्धा शिल्लक ठेवू नका, एकदाच काय तो असा घाव घाला.
की पाकिस्तानचा नामो निशाण शिल्लक राहता कामा नये. हीच आपल्या आजच्या देशाची आणि देशवासियांची इच्छा आहे. आज आपल्याला कल्पना आहे की हा आपला मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेत पडण्यापेक्षा अवकृपेमध्ये. हे इथे सगळे सगळे माझे माता भगिनी आणि बांधव जमलेले आहेत. मी खरंच तुम्हाला धन्यवाद देतो की या तळपत्या उन्हात सुद्धा तुम्ही हक्काने, प्रेमाने आणि विश्वासाने आलात. हे जे प्रेम आहे, आम्ही तुमच्याकडे हक्काने मतं मागतो, पण त्याच वेळेला हा तुमचाही हक्क आहे की तुम्ही आमच्याकडे काही मागाल ते आम्ही तुम्हाला दिलं पाहिजे. हा मराठवाडा ही मर्दांची भूमी आहे, संतांची भूमी आहे. रजाकारांशी लढलेले अनेक मर्द याच मातीमध्ये जन्मले. निजामाला इकडनं पळून लावणारे सुद्धा मर्द याच मातीतले. पण नरेंद्रभाई, एक अपेक्षा अशी आहे की त्यावेळेला जसे वल्लभभाई हे माझ्या मराठवाड्याच्या पाठी उभे राहिले आणि त्यांनी जर का फौजा पाठवल्या नसत्या तर रजाकार गेला नसता. आणि असं म्हटलं जातं की ज्या वेळेला, ज्या दिवशी पोलीस कारवाई किंबहुना फौजा घुसवण्याचं ठरवलं, नेमकं त्याच रात्री जिनांचं निधन झालं. अनेक जणांनी असा एक प्रस्ताव आणला की आज कशाला करायचं, जिनांचं निधन झालंय, आपल्याला करायची बुमरँग होईल. पण वल्लभभाई होते म्हणून तर त्यांना आपण पोलादी पुरुष म्हणतो, वल्लभभाई पटेल. त्यांनी सांगितले की हे काय चालणार नाही, कारवाई होणार म्हणजे होणारच. आणि त्यांनी फौजा घुसवल्या आणि हा माझा मराठवाडा हा रजाकारांच्या त्या अत्याचारातून मुक्त करून टाकला. आज आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे, जसं त्यावेळेला ती सुलतानी होती, त्या सुलतानीशी हे सगळे लढले. आज आसमानी आहे, निसर्गाचा प्रकोप आहे, अवकाळी पाऊस येतो, कधी विजा कडाडतात, नको तेव्हा पाऊस आणि हवा ते जेव्हा पाहिजे असतो तेव्हा सगळं कोरडं ठाक असतं. नरेंद्रभाई, आज या संकटामध्ये आपण आमच्यासोबत आहातच, पण खंबीरपणे उभे राहा ही मी सगळ्यांच्या वतीने आपल्याला विनंती करतोय. खंबीरपणे उभे राहा. राज्य सरकार काम करतंय, चांगलं करतंय, पण कधी कधी एक आशीर्वादाची आवश्यकता असते, केंद्राच्या आशीर्वादाची आवश्यकता असते, तेही आपण देत आहात, पण ते अधिक मजबूतीने द्या ही एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, देवेंद्रजी, आपलं भाषण मी ऐकत होतो, अनेक चांगल्या योजना आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना ती अजूनही आपण थांबवलेली नाही. त्यातल्या काही जाचक अटी तटी शर्ती असतील त्या काढून माझ्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत त्याला त्याचा लाभ मिळालाच पाहिजे ही भूमिका घेऊन आपण पुढे जातो आहोत. त्याच्याबद्दल मी तुम्हाला खास धन्यवाद देतो. पण दुसरी जी योजना आहे, प्रधानमंत्री विमा योजना, या विमा योजनेमध्ये मराठवाड्यातल्या लाखो शेतकऱ्यांनी आपल्या घामाचा आणि कष्टाचा पैसा टाकलेला आहे. कोट्यावधी रुपयांचे हप्ते गोळा केले गेले, पण जेव्हा नुकसान भरपाईची वेळ येते तेव्हा मात्र त्या कंपन्यांकडनं फसवणूक केली जाते. हेही आता उघड झालेलं आहे. कुठे 50 रुपयाचा चेक दिला जातो, कुठे 100 रुपयाचा चेक दिला जातो. या सगळ्या ज्या कंपन्या आहेत, प्रधानमंत्रीजी, मी तुम्हाला विनंती करतो की या सगळ्या कंपन्यांना आपण वटणीवरती आणा, त्यांना पहिले सरळ करा आणि माझ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात त्या विमा कंपन्यांचं ऑफिस हे असलंच पाहिजे, हे त्यांना बंधनकारक करा. कारण नाहीतर हप्ते घेताना घरपोच येतात, घरी येतात माणसं आणि नुकसान भरपाई मागायला गेल्यानंतर त्यांचा पत्ताच नसतो. या अशा अनेक अनेक गोष्टी आहेत. पाण्याचा विषय आहे, चाऱ्याचा विषय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपण जे सांगितलेलं आहे की 370 कलम आणि त्याहीपेक्षा काँग्रेसने जे जाहीर केलं, ज्याचा उल्लेख देवेंद्रजी आपण केला की 124 अ कलम, देशद्रोहाचा खटलाच कोणावर टाकणार नाही. म्हणजे मग उद्या दाऊद जरी आला तर त्याला हे काँग्रेसवाले काय मांडीवर घेऊन चुचकारत बसणार? आणि म्हणून ही जी निवडणूक आहे आमच्या शेतकऱ्यांची आहे, युवकांची आहे, महिलांची आहे, देशाची आहे. मी तर नेहमी सांगतो, मोदीजींना पंतप्रधान करायचं म्हणजे करायचं आहेच. आपल्या विरोधामध्ये जे अनेक पक्ष एकत्र आलेले आहेत, तुम्ही मला सांगा पंतप्रधान आपले कोण होणार? एकच नाव आहे ना, बरोबर ना? मग विरोधी पक्षाला मी आव्हान देतो, एक तर एवढी तर तुम्हाला शक्य होणार नाही, पण याच्या अर्धी किंवा त्याच्या पावपट किंवा आमच्या स्टेजवर जेवढी गर्दी आहे तेवढी तरी रॅली करावी आणि आपल्याकडनं पंतप्रधान कोण होणार हे एका नावाने घोषणा देऊन दाखवावं की हे आमचे पंतप्रधान. पवार साहेब चालतील तुम्हाला? मायावती, अखिलेश, ममता दिदी, चंद्रबाबू, ओवेसी चालेल का? ओवेसी? आणि म्हणून मी बाकी प्रचार इथे करणार नाही. एक प्रश्न तुम्हाला विचारतो आणि त्या प्रश्नाचं जे उत्तर येईल त्याच्याप्रमाणे तुम्ही मतदान करा. आहे तयारी? तुम्हाला देशद्रोह्यांना फासावर लटकवणारं सरकार पाहिजे की देशद्रोह्यांना मांडीवरती घेऊन दूध पाजणारं सरकार पाहिजे? मग असं सरकार कोण देऊ शकतं? हा विश्वास आहे. बस मग समर्थ हिंदुस्थानासाठी, संपन्न हिंदुस्थानासाठी पुन्हा एकदा आपल्या भगव्याच्या पवित्र युतीला प्रचंड बहुमताने विजयी करा. इथे ओमराजे आहेत, पलीकडे शृंगारे आहेत. केवळ 2 मतदारसंघापुरतं मी बोलत नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाण आणि जिथे कमळ असेल तिथे कमळ, बाकी तिसरी निशाणी आसपास सुद्धा येता कामा नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.